माफी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी.
वर्ध्यात महायुती सरकारने दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी आंदोलन. शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाच्या आठवणीसह विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन. जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ युवा संघर्ष मोर्चाचे आंदोलन. धरणे आंदोलन करत सरकारला आश्वासनांची करून दिली आठवण. मागील वर्षी रखडलेला पीक विमा तातड मिळावा, सोयाबीनचा 6000 रुपये भाव द्यावा आदी मागण्यांसाठी धरणे आंदोलन. वर्ध्यात निवडणूक काळात महायुती सरकारने दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाच्या आठवणीसह विविध मागण्यांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. युवा संघर्ष मोर्चाचे किरण ठाकरे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी महायुती सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
माफी. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी. सोयाबीनला
गेल्या निवडणुकीत महायुतीने व्हिजन महाराष्ट्र या त्यांच्या घोषणापत्रामधून सरकार शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्याचे आश्वासन त्यांनी दिले होते. त्यासोबतच सोयाबीनला 6000 रुपये भाव देण्याचं आश्वासन दिलं होतं आणि भावांतर योजना आणण्याचं सुद्धा आश्वासन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यावेळी निवडणुकीच्या दरम्यान दिलं होतं. या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी आज वर्धा जिल्ह्यातील संपूर्ण शेतकऱ्यांनी युवा संघर्ष मोर्चाच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालय वर्धा यांच्यासमोर आम्ही आता धरणे आंदोलनाला बसलेलो आहे. धरणे आंदोलनामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची आमची मागणी आहे, सोयाबीनला 6000 रुपये भाव देण्याची मागणी आहे, भावांतर योजना आणण्याची मागणी आहे, तसेच खरीप आणि रब्बी हंगामातला रखडलेला पीक विमा मिळवण्यासाठी ही आमची एक मागणी आहे. त्यासोबतच सरकारने सोलर कृषी पंपाची सक्ती करत आहे, तर ती सक्ती न करता सोलर कृषी पंप ऐच्छिक ठेवून विद्युत वीज जोडणी पूर्ववत करावी ही आमची मागणी आहे. त्यासोबत पांदन रस्त्याची असो, ठिबक आणि स्प्रिंकलरचे अनुदान रखडलेले अनुदान मिळण्यासाठी असो, त्यासोबत जंगली जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी आमची या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आहे. खरं तर हा नाफेडचा शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक निर्णय आहे, कारण की नाफेडनी वर्धा जिल्ह्यासाठी हेक्टरी 12 क्विंटलची मर्यादा ठेवली आहे, परंतु तुम्ही महाराष्ट्रातील इतर जिल्हे जर तुम्ही बघितले तर यामध्ये अमरावती असो, सातारा असो, यामध्ये ती मर्यादा वाढलेली आहे. त्यामुळे नाफेडने वर्धा जिल्ह्याच्या शेतकऱ्यांवर अन्याय करण्यासारखी परिस्थिती आहे. त्यासोबतच अनेक अटी शर्ती लादून शेतकऱ्यांना नाफेडपासून सोयाबीन विक्री करण्यासाठी वंचित ठेवण्याचं काम सरकारद्वारे केलं जात आहे. तर अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांची स्वामीनाथन आयोगांच्या शिफारशी लागू करण्याची मागणी आहे, ज्यामध्ये C2 + 50% याच्यामध्ये जर बघितलं तर सरकारचा शेतकऱ्यांचं सरकारकडे 12,000 रुपये क्विंटलची मागणी आहे, परंतु आज जी बाजारभाव आहे सोयाबीनचे त्यामध्ये 3800 ते 4100 रुपयापर्यंत सोयाबीनची खरेदी केल्या जात आहे. परंतु याच्यामध्ये जर आपण या भावामध्ये बघितलं तर कृषी विद्यापीठाद्वारे सोयाबीनचा एकरी खर्च आहे 20,718 रुपये. त्यानुसार जर बघितलं तर शेतकरी हा घाट्यात शेती करतो आहे आणि जर शेतकऱ्याला जर या घाट्यातून काढायचं असेल, शेतकऱ्याला जर जगवायचं असेल तर सरकारने 6,000 रुपये भाव दिल्याशिवाय शेतकरी जगू शकणार नाही. त्यामुळे तातडीने सरकारने 6,000 रुपये भाव देऊन शेतकऱ्यांसोबत न्याय केला पाहिजे. खरं तर सोलर कृषी पंपाचे अनेक अडचणी आहे, ज्यामुळे आज तालुक्याच्या ठिकाणावर असो, जिल्ह्याच्या ठिकाणावर असो, सोलरचं मेंटेनन्स करण्यासाठी कुठलीही त्यांची कंपनीचे अधिकारी त्या ठिकाणी उपलब्ध नाही. MSCB हे सक्ती करताय, सरकार सक्ती करताय. एकदा की सोलर कृषी पंप लावला तर त्यानंतर त्याची झालेली तुटफूट असो, त्याचं मेंटेनन्स असो, हे करण्यासाठी तालुका जिल्हा पातळीवर कुठलाही अधिकारी किंवा कुठलाही कर्मचारी नाही आहे आणि अनेक अडचणी यामध्ये आहे जे शेतकरी वारंवार सांगताय. कारण की ढगाळ वातावरण असेल, सायंकाळनंतर शेतकरी ओलीत करू शकणार नसेल, तर त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना विद्युत जोडणी देऊन त्याला 24 तास त्याला ओलीत करता आला पाहिजे, ही सुविधा सरकारने दिली पाहिजे.